बिल सगळं मस्त आहे भाई, ते मस्त जागा आहे भाई. पण असा रोड पाहिजे होता, इथे पण पाणी इथे पण पाणी, मधून रोड, मजा आली असती भाई.
InAudio.
तर मग गणपतीपुळ्याचं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि खूप म्हणजे सुंदर भाई, शब्दात नाही सांगू शकत काय अनुभव होता ते. आणि पुढे निघालो आहे आता, आपला पुढचा प्रवास आहे कुठेतरी, कुठला अजून एक मंदिर आहे पुढे, अजून एक गणपतीचं मंदिर आहे. निघालो आहे, मला एक्झॅक्ट नाव नाही माहिती, नाव विसरलो मी, नाव विसर भोळा आहे आपण एकतर, त्यामुळे नाव मला माहीत नाही. तिथे पोचीन आणि म्हणजे खाली दिसेल तुम्हाला काय आहे ते नाव, म्हणजे मी टाईप करून टाकीन. तेव्हा बाय कुत्तो बिट्टो बोली भाय, गँग गँग गँग्स ऑफ कुत्तेपूर. अरे भाई अजून एक आला. समुद्राच्या अगदी किनाऱ्यावरून चाललोय भाई, समुद्र का नाही दिसत आहे मग? मॅपमध्ये तर एकदम समुद्र बाजूबाजूला आहे. आणि पाणी भाई जोरात येत होता मंदिराकडे तिथे. पण मी जेव्हा शूट करायला गेलो ना तेव्हा ते भिंतीला लागतच नव्हते, म्हणजे पचका झाला माझा थोडासा. आणि आता जे पुढचं मंदिर आहे ते 10 किलोमीटर दाखवतं इकडनं. पण थोडंसं धार्मिक झालो आहे मी आजकाल, तर मग मंदिर मंदिर जास्त म्हणजे झालंच पाहिजे. देवा देव देव आहे शेवटी, देवापुढे कुणाचं काही नाही. आणि समुद्र दिसायची बहुतेक तरी अपेक्षा आहे आणि आहे आणि दिसला आहे समुद्र. झाडाला पिकलाय आंबा, समुद्राचा झाडाला पिकलाय आंबा समुद्राचा. आणि बीच समुद्र खवळलेला आहे भाई समुद्र, मोठमोठ्या लाटा मंदिराकडे तर मोठमोठ्या लाटा येत होत्या. आता पुढे चाललोय तिथे कसं काय आहे माहीत नाही, बघू काय आहे पुढे. कारण तुम्हाला सांगितलंय प्लॅन जे काय बनवले त्यात सारखे बदल होतात. संगमेश्वर जाणार कॅन्सल झालं आमचं, कारण माहीत नाही का ते ॲक्च्युली टाईम मॅनेजमेंटनुसार. ॲक्च्युली आमच्यामध्ये जो एक जण आहे त्याला रिव्हील नाही करत आम्ही, नाव नाही रिव्हील करत. ॲक्च्युली त्याचं काहीतरी ट्रेनिंग चालू आहे, तर त्याला संध्याकाळी 6 वाजता कंपल्सरी ती ट्रेनिंग अटेंड करावी लागते. आणि त्यासाठी आम्हाला काही करून 6 वाजता कुठे ना कुठे रूम घेऊन थांबावं लागतं. तर कसं होतं आहे, आणि भाई आपल्याला आवाज दिलेला आहे पोरांनी, पोरं मागे कुठेतरी थांबली आहेत, जरा काहीतरी विषय आहे वाटतं, जेवणा बिवणाचा विषय झालेला दिसतोय किंवा काय दुसरा विषय, बघूया. आणि सांगत पण नाही ग्रुपमध्ये. काहीतरी बीच रिसॉर्ट आहे भाई, काहीतरी रिसॉर्ट भाई, अजून फिरायचं नाही.
कुठे आलं आहे इथे? नाही, सोबत आलो आहे, सोबत आलो त्यांच्या.
अच्छा, सोबत
हां हां,
रूम नाही जात, त्यांना फक्त बघायचं.
Okay okay. तर मग समुद्र बघूया कसा आहे. इकडनं समुद्र दिसतोय. ॲक्च्युली विषय होता की इथे रूम घ्यायचा, पण नाही, रूम नाहीत. तर मग समुद्र बघूया. DJI समुद्र, DJIच्या नजरेतून समुद्र बघूया. पूल बिल सगळं मस्त आहे भाई, ते मस्त जागा आहे भाई. पण रूम नाहीत, त्यामुळे थोडंसं नाराजी. पण रूम नाही आहेत,
किती मजा आली असती ना इथे. फुल आहे रे बिचारा.
पण रूम नाही त्याचा काय करणार आता.
हा रॅबिट मुळे झालं. काल फोन नंबर पाठवलाय, फोन नाही केला.
थोडीशी आमची भांडणं चालू आहेत, कारण हराम करून नंबर नाही दिला. हा, तर झालं आहे असं की आपल्याला रूम नाही भेटली तिथे, त्यामुळे पुढे निघालो आहे. पुढे 500 मीटरवर त्यांनी सांगितलं अजून एक अशीच थोडीशी सिमिलर असेल बहुतेक प्रॉपर्टी. 500 मीटर म्हणजे येईल लगेच ना. आणि समुद्र, हे फोन कुठे गेला? हा खिशात आहे, मॅप फोन खिशात ठेवला. सागर दर्शन करून आहे. सागर दर्शन म्हणजे 214 म्हणजे बाय सोसायटीचं नाव आहे. आणि चाललं आहे पुढे सागर दर्शनकडे. बघू काय आहे, कुठे आहे सागर दर्शन. शोधत शोधत जावं लागेल ॲक्च्युली, कारण रूम बघणं गरजेचं आहे.
हा,
बार, अरे बार नाही रे, सागर दर्शन पाहिजे.
बाबाच्या आमच्याकडे नाही.
कोकण कंट्री,
हा, मी पण रोडला बघेल ना.
हे काय
हो, चालेल.
सागर दर्शन बीच रिसॉर्ट भेटलेला आहे आपल्याला.
त्याला बोल.
सागर दर्शन बीच रिसॉर्ट यही है, यही है, यही है रंग रूप, थोडे गम है थोडी खुशियाँ.
हॅलो, बोल.
दादा आतमध्ये हे बस. सागर दर्शन इन्क्वायरीसाठी इथे आलेलो आहे. रूम भेटली तर मस्तच आहे. सेमच प्रॉपर्टी आहे भाई, म्हणजे थोडंसं वेगळं आहे पण सेम आहे, थोडं बहुतेक तरी सेम आहे. तर बघू इथे इन्क्वायरी करू आणि जाऊ पुढे इन्क्वायरी करून.
थोडंसं इकडे म्हणजे आहेत, पण हे थोडं समुद्रकिनारी रूम नाहीत, म्हणजे असा व्ह्यू नाही तो वाला, आणि स्विमिंग पूल पण नाही, त्यामुळे थोडंसं कॅन्सल केलं आहे. बघू पुढे कुठे काय भेटलं चांगलं तर ट्राय करू, नाहीतर मग आपलं पुढे किंवा इथेच परत कुठे ना कुठेतरी घेऊ, ते कळेल तुम्हाला जर मी दाखवलं तर. पण मी दाखवत नाही कुठे आम्ही थांबलो आहे किंवा काय. ॲक्च्युली दाखवलं, हा दाखवलं, कालचं पण दाखवलं आहे, सिनेमॅटिक बघितलं तुम्ही. कारण मी शूट नव्हतं केलं ना, सकाळी शूट केलं आज तिकडचं सगळं सिनेमॅटिक, त्याची मी लिंक. ओ हो wow, what a look, look बोलतोय काय ते व्ह्यू. आणि पुन्हा आपण येऊन पोचलो आहे जंगलात थोड्याशा, पण व्ह्यू मस्त आहे भाई. बघा ना समुद्र खवळलेला आहे पण इकडचा भाई समुद्र, बहुतेक कोणाला जाऊन देत नसणार. आणि मी चुकून मॅप परत काढून खिशात, म्हणजे फोन खिशात काढून ठेवला, मॅप चालू नाही, त्यामुळे मला गाडीच्याच मागे जायचं आहे आता. गाडी जाईल तिकडे आम्ही जाऊ. आणि काहीतरी 3:30 वाजत आलेत, भूक तर नाही लागली कारण मंदिरात प्रसाद पण होता, तो पण खाल्ला आहे, म्हणजे 2 घासच खाल्ला मी. आणि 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 काय नाही भाई. वरवडेला पोचलो आहे. वरवडे भाई, असे साईन बोर्डच वाचून जे काय ते मला माहिती, बाकी आपल्याला माहीत नाही आपण कुठे. भाई बोटी बिटी आहे तिथे, एक मिनटं थांबा. फुल वन साईड बोटी बिटी आहेत. हा मंदिर पण आहे तिथे भाई एक छोटंसं. आणि इथे खाडी आहे आणि इथे समुद्र, खाडीचा पाट आहे आणि समुद्र आहे. मस्त आहे भाई, सगळ्यांची घरं अशी टप्प्याटप्प्यात, बोटी बिटी, आणि मंदिर पण होतं चांगलं. <coughs> त्यामुळे मस्त वाटलं. हा खाडीचा पट्टा वाटतंय पूर्ण. असा रोड पाहिजे होता, इथे पण पाणी, इथे पण पाणी, मधून रोड, मजा आली असती भाई. कारण इथे पाणी आहे, इथे नाही आहे. जर असं भरलेलं असतं तर भेटलं असतं. घरं आहे तिथे बहुतेक. व्ह्यू बघा, व्ह्यू भाई, व्ह्यू मस्त व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आणि आपली गाडी कुठे चालली आहे? खंडाळा, खंडाळा, खंडाळा चाललंय तिथे, खंडाळा लिहिलं आहे. कोकणात आहे मी. आणि मी आधीच सांगतो, मी अख्खा पट्टा जो आहे रत्नागिरी, चिपळूण, हे सगळं त्या सगळ्या गोष्टींनाच मी कोकण मानतो. म्हणजे मला सगळं एक्झॅक्ट. हे आळूवडी, फायनली आळूवडी दिसली. आळूवडीच आहे ना बाई, मला माहीत नाही, आळूवडीच वाटते पण की नाही काय माहीत नाही, पण आळूवडीच होती मला तरी, माझ्या मते तरी. आळूवडीचं पान, आळूवडी नाही.
अरे पण खंडाळा का दाखवतोय काय? पुण्याला थोडी आहे मी खंडाळा आलो, लोणावळा खंडाळा. इकडनं भाई शॉर्टकट आहे खंडाळ्याला, डायरेक्ट तुम्ही खंडाळ्यात पोहोचणार भाई. जयगड 13 किलोमीटर, जयगड पण जाणार आहे आपण भाई. जयगड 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 बघूया कसा आहे एक्सपिरियन्स. फर्स्ट एक्सपिरियन्स सगळ्यात सुंदर असतो. आणि आपण जाऊ जयगडला. पुन्हा सुंदर अशा रस्त्यावर आलोय. कुठे आलोय सांगू नाही शकत, मॅप काढलाय मी, सगळं बंद आहे त्यामुळे आलोय कुठेतरी आलोय. अरे समुद्र अजून आहे भाई, मला वाटलं आम्ही समुद्रापासून लांब आलोय, पण हाय समुद्र आहे अजून पण बऱ्यापैकी, म्हणजे कडेकडेनेच चाललोय आम्ही. खूप सारे रायडर्स फिरायला आलेत, शिस्तबद्ध होतो रायडर्सचा तो ग्रुप एकदम मस्त भाई, फुल गिअरअप होऊन आपलं थोडं बजेट थोडंसं समजतंय ना, आपण पण होणार भाई, तयारी करणार आपण पण या सगळ्या गोष्टींची, हळूहळू सगळं आपण घेऊ करू. आणि समुद्र भाई समुद्र, आणि बहुतेक आता समुद्रापासून लांब चाललो आहे बहुतेक, माहीत नाही, नाही बहुतेक समुद्राच्या बाजूबाजूनेच जाऊ. जयगड चाललो आहे ना, कारण जयगड समुद्राला लागूनच आहे. आणि सॉरी कारण ब्लॉग आज म्हणजे खूप 2 ते 3 दिवस अपलोडच नाही होणार आहे, नाही झालेत म्हणजे. हा ब्लॉग येईपर्यंत कितवा दिवस असेल माहीत नाही, कारण नेटवर्क इश्यू आहेत आणि बाकी काय नाही. आणि एडिट करायला पण असं थकून जातो आहे, एडिट करायला टाईम भेटतो आहे पण थोडंसं थकल्यामुळे आणि स्टोरेजचा इश्यू असल्यामुळे, मेन तर स्टोरेज इश्यू आहे. कारण मी काहीच घेऊन नाही आलो, डायरेक्ट निघालो, येडा आहे मी, कॅमेरा घेतला निघालो. स्टोरेजसाठी काहीच ऑप्शन ठेवलं नाही मी, त्यामुळे जरा इश्यू होतो आहे. तर कसं कसं स्टोरेज आपण ॲडजस्ट करतो आहे आणि शूट करतो आहे, कधी फोनमधून कधी DJIमधून. तर त्यामुळे बाकी बरं चाललं आहे, मस्त चाललं आहे, मजेत चाललं आहे. आणि I hope की तुम्ही पण मजेत असाल, मस्त असाल आणि जेवण बिवण झालं असेल तुमचं. आमचं अजून जेवण नाही झालं, माझं नाही झालं आहे. बाकीच्यांनी थोडासा प्रसाद खाल्ला, मी 1-2 घास खाल्ले, कारण राईसचा प्रसाद आणि राईस खाल्ल्यावर झोप येते आणि त्या झोपेमध्ये गाडी चालवायला जरा त्रास होतो मला, म्हणजे समजताय ना. हे घर घर काय आहे भाई, भारी बनवलं आहे. तर मग चाललो आहे जय विनायक मंदिरात. ॲक्च्युली काय सीन आहे इथे गाडीचा, अच्छा गाडी बाहेर लावायची आहे. आम्ही पटेलीत आज चाललो आहे.
तिकडेच. आणि आम्ही गोल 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 पाणी, इटा इटा पाणी, गोल गोल पाणी खेळत आलो आहे बाई पार्किंगमध्ये. पार्किंग करू बाईक. आणि हे काय आहे? म्युझियम आहे. कसलं म्युझियम आहे? Shiv wooden art museum, Jai Vinayak Mandir, काहीतरी असं दिलं असेल, माहीत नाही कसलं तरी. तर मग पोचलो आहे जय गणेश, नाही जय विनायक, सॉरी, जय जय विनायक मंदिराकडे. आणि कॅमेरा अलाउड नाही इथे, फोनचा कॅमेरा चालेल असं ते म्हटलेत. तर मग शूट करत करत चाललो आहे आणि व्ह्यू बघा तुम्ही, मस्त रस्ता आहे. बाईक चालवायला मजा आली असती, बाईक काय सगळंच चालवायला मजा आली असती. आणि बेस्ट आहे. थोडेसे तुम्हाला दाखवतो ते म्हणजे आता सिनेमॅटिक, तुम्ही ते एन्जॉय करा आणि भेटतो तुम्हाला बाईकवरती. तोपर्यंत येतो, सिनेमॅटिक एन्जॉय करा.
InAudio. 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 InAudio.
मस्त मंदिर होतं, सुंदर मंदिर होतं. तुम्ही पण बघितलं, मजा आली असेल तुम्हाला पण. तर मग आता निघालो आहे पुढे, कुठेतरी चाललो आहे. Karhateshwar असं काहीतरी नाव आहे. आई शपथ, मला चुकीचं नाव घेत असेल तर सॉरी. नाव मी ह्याच्यात टाकीन, आपलं स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. आता तिथेच चाललो आहे आणि स्पीड ब्रेकर खूप आहे तिथे भाई, जरा स्पीड ब्रेकर बघून चालवायचे, पण गाडीची वाट लागते. आणि थोडासा आवाजामध्ये माझ्या फरक आला असेल, कारण खोकला कफ जाम झाला आहे मला. आता मॅप लावला आहे मी, कारण गाडी पुढे निघून गेली. जरा मी मंदिरात जरा असं मस्त बघत बसलेलो, मस्त वाटत होतं मंदिर, बाहेरून मस्त, आतून मस्त, बाप्पाची मूर्ती मस्त.
आणि पुन्हा असं स्वर्गात आल्यासारखा रस्ता भेटलेला आहे. आणि पुढचा आमचा स्पॉट आहे तो 8 किलोमीटरवरती आहे, 14 मिनटं दाखवत आहे. पोचू तिकडे, तोपर्यंत तुम्ही रोड एन्जॉय करा माझ्यासोबत, माझ्या नजरेतून. I hope की वाईड अँगल मी सेट ठेवला आहे, माहीत नाही, नसेल तर समजून घ्या, कारण जो व्हिडिओ आता स्टार्ट झाला म्हणजे पार्ट 1 जो म्हणजे जेव्हा निघालो घरातून तेव्हा वाईड अँगल नव्हतं त्या, आणि त्यात थोडंसं सीन झाला, म्हणजे शूट केलं आहे, टाकलं आहे ते एडिटमध्ये, कट नाही केलं, मी ठेवलं आहे, कारण बोललो आहे ते सगळं रिपीट ते बोललो नाही, त्यामुळे मी ठेवलं आहे तसंच त्यांना. आणि 13 मिनटं 10 मिनटावर ते स्पॉट आहे पुढचा. संध्याकाळचे 4 वाजले डॉट. आणि हे बघा भाई, डायरेक्ट हम चले ये घाई में, भाई मस्त रस्ता आहे. असे स्पीड ब्रेकर येतात आणि ज्या स्पीडमध्ये मी होतो त्या स्पीडमध्ये जर वाट लागली असती. अच्छा, जयगड फोर्ट पहिला आहे आणि नंतर ते मंदिर आहे. ओके, पण जयगड फोर्टचा आता मी साईन बोर्ड वाचला, 5 किलोमीटर 6 किलोमीटर काहीतरी. भाई तिथं डॉग्स की टोली आहे गो भाई, हे सेम कलरचे, एकच कलरचे कुत्रे आहेत सगळे काही. म्हणजे लांब आहे समुद्र पण मस्त वाटतोय, ह्याच्यात दिसणार नाही तुम्हाला. काही काही माझ्या जर असे पॉईंट चुकले मुकले तर मला समजून घ्या, कारण थोडंसं आपली जीभ बोबडे आहे, बोबडे. कुठेतरी आलो आहे, कुठेतरी आलो, वाचता नाही आलं. ये भाई दोन ढबाक ढबाक ढबाक.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख, क्योंकि मैं बहुत दिनों से तेरा, अब मैं तेरा बहुत दिनों से खेल बंद करने के।
आणि चैन पुन्हा लूज झाली आहे. काल टाईट केली मी चैन. ॲक्च्युली मी शूट नाही केलं आहे सगळं ते. काल मी गॅरेज शोधत शोधत गेलो मार्लेश्वरला जाताना मी गॅरेज शोधत शोधत गेलो, एक गॅरेज भेटलं, तिथे पॅडॉक नव्हता, त्यामुळे त्यांना ते बोलले नाही करणार आम्ही. मग पुढे गेलो, एक ठिकाणी भेटलं पॅडॉक, तिथे मी चैन टाईट केली, पण त्यांच्याकडे ल्यूब नव्हतं, तर चेन ल्यूब नाही झाली. मग चेन ल्यूब मी दुसरीकडून घेतलं, पण ल्यूब आता करायला माझ्याकडे पॅडॉक नाही. हे दुःख काय खतम नाही होता माहीत नाही. तर मग चैन परत आता वाजायला लागली आपली. म्हणजे चेन स्पॉकेट तर काय आहे, म्हणजे जुनी झाली बहुतेक, कारण खूप चाललेली आहे. कसली फॅक्टरी आहे बाई ही, काय माहिती, भली मोठी आहे बाई, कसलीच आहे. इलेक्ट्रिसिटी सप्लायर बहुतेक असेल, विद्युत बनवणारी असेल बहुतेक factory. Speed breakers, speed breakers, खूप सॉरी स्पीड ब्रेकर्स, दुगदुग दुगदुगवाले ते दोन दोन का लावलेत आता भाई? इकडनं कुठून रस्ता दाखवतो? हा कंपनीत जातो कुठल्या. हा ना, कसली भली मोठी भाई, कसली मोठी चिमणी आहे ती.
आणि हे जे हे भाई चिमणी, हे सगळे जे स्पॉट स्पॉट काय यार, स्पॉट स्पॉट हे जे जे आता आम्ही करत चाललो आहे ते आम्ही जरा पण विचार नव्हता केलेला. म्हणजे निघालो, फक्त सकाळी निघालो आहे, फक्त गणपतीपुळे आम्ही तिकीट फिक्स केलं, गणपतीपुळे करायचं, जयगड करायचं आणि संध्याकाळी आपलं आराम करायचा. पण आता निघालो आहे, सगळं अनएक्सपेक्टेड आम्ही सगळीकडे चाललो आहे. आणि स्पीड ब्रेकरच्या आईला घोडा, स्पीड ब्रेकर आहेत भाई खूप सारे. आणि बऱ्यापैकी 3 किलोमीटर दाखवले अजून फक्त. भाई कसलं काय, कसली फॅक्टरी आहे भाई, कसली मोठी फॅक्टरी आहे. काय आहे बघितलं पाहिजे, मॅपमध्ये काय दाखवत नाही. JSW energy, हां बोलो ना, इलेक्ट्रिसिटी बनवायची असणार बहुतेक ही फॅक्टरी. कसली भली मोठी आहे, खूप मोठा प्लांट आहे भाई. आणि या फॅक्टरीच्या बाजूनेच चाललो आहे हळूहळू. तर इथे नाव दिसत असेल तुम्हाला, आईच्या गावात भाई एक नंबर, एक नंबर समुद्र आहे. आणि मंदिर आता 1.5 किलोमीटर, 1.5 किलोमीटर राहिलेला आहे. आणि बाजूने समुद्र भाई. थांबून माझी इच्छा आहे की व्हिडिओ बनवायची, येताना बनवतो, इथे थांबून मी नक्की व्हिडिओ बनवेन. च्या आईला काय भारी आहे. तर खाली जायला भेटलं तर अजून मजा आहे. आणि आमची गाडी काय मला दिसत नाही भाई. भाई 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 भाई, काहीतरी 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 काहीतरीच काहीतरीच गायमध्येच थांबली आहे. हम्मा हम्मा रम्मा रम्मा, मला जाऊ दे, मला जाऊ ए भाई जाऊ दे, thank you. एका साईडला समुद्र आहे, एका साईडला मोठी फॅक्टरी आहे. समुद्र भाई तिथे दिसतो, लांब आहे पण दिसणार नाही एवढं, म्हणजे लांबचं दिसणार नाही. आणि पोचलो आहे म्हणजे बऱ्यापैकी, आणि आलो आहे म्हणजे बऱ्यापैकी आईच्या गावात परत परत का बोलतो मी. तर मग आलो आहे आणि पुढे बघूया, तुम्ही एन्जॉय करा थोडेसे सिनेमॅची, कारण मंदिरात मी जास्त म्हणजे शूट करत तो कसं बसं, पण तुम्ही एन्जॉय करा सिनेमॅटिक. पण आमची गाडी दिसत नाही इथे. आपण आलेलो आहे इथे.
InAudio. InAudio. In
मस्त मस्तपैकी मंदिरात दर्शन झालं पिंडीचं, शंकर भगवान. सुंदर असं मंदिर होतं. आणि माईक चालू आहे, हा चालू आहे. आणि खरं सांगतो सुंदर म्हणजे मंदिर शोधत बसलेलो कुठे ॲक्च्युली, ते आत होतं मागच्या साईडून, पण सुंदर मंदिर होतं भाई. आणि आता चाललो आहे जयगड. जयगड हा रस्ता तुम्ही आता येताना बघितला म्हणून परत टाकत नाही, तर डायरेक्ट भेटतो तुम्हाला पुढच्या कुठे रस्त्यावर किंवा काय झालं स्पॉट वॉट तर तिथे दाखवतो तुम्हाला व्ह्यू वगैरे काय आला चांगला तर. तोपर्यंत हा रस्ता मी स्किप करतो, कारण परत परत काय दाखवू तुम्हाला. तर मग आलो, चला डायरेक्ट कुठे भेटेल तिथे.